आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, ज्यात राज्यात सुरू असलेल्या नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले असतानाच आता एक मोठी माहिती समोर येत आहे, ज्यात सर्वोच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयामुळे उद्या दिनांक 3 डिसेंबर रोजी होणारी मतमोजणी आता पुढे ढकलण्यात आली आहे. यामुळे उमेदवारांचा जीव टांगणीला लागला असून निकालाची तारीख आता बदलली आहे. राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने मोठा निर्णय दिला आहे. उद्या होणारी सर्व नगरपंचायत आणि नगरपरिषदांची मतमोजणी आता रद्द करण्यात आली आहे. ती थेट 21 डिसेंबर रोजी होणार आहे. काही नगरपंचायती आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीसंदर्भात न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. यावर सुनावणी करताना न्यायालयाने 20 ते 24 नगरपंचायतींच्या निवडणुका 20 डिसेंबरला घेण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे अर्धा निकाल आधी आणि अर्धा नंतर लागू नये, तसेच संपूर्ण प्रक्रियेत सुसूत्रता राहावी यासाठी उद्याची मतमोजणी थांबवण्यात आली आहे. आता 20 डिसेंबरला उर्वरित ठिकाणचे मतदान पार पडेल आणि त्यानंतर 21 डिसेंबरला एकाच वेळी सर्व जागांची मतमोजणी होऊन अंतिम निकाल जाहीर केला जाईल. न्यायालयाच्या या निर्णयामुळे उमेदवारांची धाकधूक वाढली असून विजयाचा गुलाल उधळण्यासाठी त्यांना आता 21 डिसेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.